नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसारी येथे स्वागत कमानीचे उद्घाटन. कोसारी, तालुका जत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसारी येथे कैलासवासी संपदा जयवंत चव्हाण यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेल्या स्वागत कमानीचे उद्घाटन मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी ठीक 11 वाजता उत्साहात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन स्नेहल तानाजी चव्हाण, PSI Mumbai, माजी विद्यार्थिनी यांच्या हस्ते करण्यात आला.
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
नमस्कार सगळ्यांना माझा. खूप ऊन पडले आणि तुम्ही सगळे उन्हात बसलाय, समजते. तुम्हाला असं वाटत असेल की कधी एकदाचा कार्यक्रम संपतोय आणि इथून पळून जातोय. आणि इतर अतिथी मान्यवर आणि ज्यांच्यामुळं आज हा सोहळा आपण साजरा करतोय, जे कारण आहे, निमित्त आहे कमानीचा उद्घाटन सोहळा, ज्यांच्या सौजन्यानं ते झालेलं आहे, सतीश भैया आणि इतर सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित आहेत.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोसारी ग्रामपंचायत उपसरपंच सतीश चव्हाण, कैलासवासी संपदा जयवंत चव्हाण यांचे हे नातू आहेत. यावेळी सरपंच कविता टेंगले, सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी रघुनाथ शिंदे, युवा नेते नाथा पाटील, बाळासाहेब पवार, अवधूत भोसले, उत्तम मारनूर, मधुकर भोसले, तानाजी चव्हाण सर, संतोष टेंगले, महेश तोरवे, विलास कदम, नरळे सर, धोंडराम चव्हाण, दिनेश हवलदार, महादेव महारनोर, अनेक मान्यवर, आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सर्व शिक्षक स्टाफ हजारोंच्या संख्येने माता भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. उपसरपंच सतीश चव्हाण काय म्हणतात ते आपण पाहूया.
आता या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेचं या उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. संपदा जयवंत चव्हाण यांचे नातू म्हणजे कोसारीचे उपसरपंच यांनी आता ज्या ठिकाणी कमानीचं उद्घाटन झालेलं आहे, काय हेतू होता आपण या ठिकाणी या कोसारीमध्ये तुम्ही कमान घातली, याबद्दल काय सांगू शकता?
सर्वप्रथम पहिल्यापासूनच शिक्षणाची गोडी असल्यामुळं, त्याचबरोबर आपली ही जिल्हा परिषद शाळा केंद्रामध्ये मॉडेल स्कूल म्हणून घोषित झाली. त्यावेळीच असं वाटलं की आपल्या शाळेचं कुठं तर केंद्रामध्ये वर्चस्व वाढलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्या कमानीच्या माध्यमातून शाळेचं, त्याचबरोबर गावामध्ये गावचं देखील एक नाव मोठं झालं पाहिजे, हा एक हेतू मनामध्ये होता. आणि पहिल्यापासूनच शिक्षणाची आवड असल्यामुळे शिक्षण क्षेत्रात काम करण्याची मानसिकता माझी पहिल्यापासूनच होती आणि तो उद्देश ठेवून, आणि आमच्या आजीची सुद्धा पहिल्यापासून शिक्षणाविषयी जास्त आपुलकी होती. ती पहिल्यापासून म्हणायची शिक्षण पहिल्यांदा महत्त्वाचं आहे, ते तुम्ही करा. आणि तोच हेतू ठेवून माझी आजी कैलासवासी संपदाबाई जयवंत चव्हाण यांच्या स्मरणार्थ मी आज या जिल्हा परिषद शाळेला कमान दिलेली आहे.
महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा पालकांना किंवा शाळेच्या पालकांना किंवा गावकऱ्यांना काय संदेश देणार तुम्ही याबद्दल?
गावकऱ्यांना हेच सांगेन की फुल ना फुलाची पाकळी होऊन करून आपण शाळेसाठी आपल्या श्रमदानातून म्हणा किंवा पैशाच्या माध्यमातून म्हणा, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण थोडीफार मदत आपण शाळेसाठी केलीच पाहिजे. आणि मी जशी केल्या तशी गावकऱ्यांनी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे आणि त्यातून एकंदरीत गावचा शाळेचा विकास होईल. उद्या येणारे मुलं ही आपलीच असणार आहेत, या शाळेमध्ये शिकणारे आपले नातवंड मुलं पोर असणार आहेत, त्यामुळं एकंदरीत शाळेचा गुणवत्ता दर्जा वाढेल आणि गावकऱ्यांनी किंवा पालकांनी येऊन पुढे येऊन हे मदत केलीच पाहिजे.
कोसारीचे ग्रामपंचायत उपसरपंच झाल्यापासून गावचा तुम्ही काय विकास केला याबद्दल काय सांगू शकताय तुम्ही?
कोसारीचे उपसरपंच झाल्यापासून गेली 3 वर्षामध्ये जे गावाला जोडणारे दळणवळणाची जी साधनं आहेत, कोसारी परतापूर म्हणा, कोसारी सिंगनळी म्हणा, कोसारी कुळवंची म्हणा किंवा मारणवाडीकडे जाणारा रोड म्हणा किंवा इकडे तिप्प्याळीला जोडणारा, शेगावला जोडणारा रोड, जेवढी पण दळणवळणाची साधनं आहेत, जे रस्ते आहेत ते आम्ही पूर्णतः डांबरी केले आहेत. काही अजून पानंद रस्ते बाकी आहेत, त्यांचं काम प्रगतीपथावर आहे आणि काही रस्ते अजून पेंडिंग आहेत, तेही आम्ही करणार आहोत. हे झालं दळणवळणाच्या बाबतीमध्ये. आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर शाळेला वॉल कंपाऊंड बांधून दिलेलं आहे, शाळेचा आता कमान बांधलेली आहे. अजून काय लागत असेल तर शिक्षणामध्ये आम्ही शाळेसाठी करतच आहोत, एवढं केलेलं आहे आम्ही शाळेसाठी. आणि आत्ताच आज आम्ही शाळेत ग्रामपंचायतचं नवीन ग्रामपंचायतचं भूमिपूजन आजच आम्ही केलेलं आहे इथं.
आणि भविष्यात अजून भरपूर कामं आहेत, चालू आहेत कामं.
काय थोड्या दिवसात, एक दोन दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे अशी काही चर्चा आहे. तुम्ही पंचायत समिती निवडून लढवायची अशी काही लोकांची इच्छा आहे किंवा चर्चा अशी चालू आहे, याबद्दल तुमची काय भावना आहे?
चर्चा ही जनतेतूनच चालू आहे. मी स्वतः काही इच्छुक नाही, पण जनतेमध्ये अशी चर्चा आहे तुम्ही उभा राहावं. जर जनतेने मला सेवा करण्याची संधी दिली तर नक्कीच आम्ही विचार करू. जनतेच्या हिताची कामं होत असतील आणि जनतेसाठी काम करायची तयारी असेल, आतापर्यंत आम्ही केलेलं आहे आणि इथून पुढे जर जनतेसाठी काम करायची इच्छा असेल, म्हणजे जनतेची इच्छा असेल, आम्हाला जर सेवा करण्याची संधी देत असेल तर आम्ही ते नक्कीच करू.
हे होते कोसारीचे उपसरपंच सतीश चव्हाण. कॅमेरामन समीर मनेर सहित महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी लतीफ मनेर.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. नमस्कार.